आणि त्याचसोबतच अगोदर म्हटल्याप्रमाणे बाळूमामाच्या पालखीची प्रदक्षिणे आपण सुळेवाडीमध्ये वाड्या वस्त्यावरती करण्याचं नियोजन करत आहोत. त्याचबरोबर क्रिकेटचे सामने, उपांत्य फेरी आणि अंतिम फेरीचा रविवारचा सामना, हे सर्व सामन्यांचे नियोजन आहे. त्याचबरोबर
या अशी सगळे.
हे झालं रेडी?
ए, चला काउंट करा रे.
आणि इकडनं असं कट करायचा, इथे राहते उभी.
पुढे या सगळे, सगळे पुढे.
प्रमोद सर रेडी ना? काउंट करतो मी,
पुढे या ना सगळे.
मी काउंट करतो.
कोण? ए,
शिशा कुठे गेली? शिशा,
HD सगळे पुढे येऊन उभं राहू ना अशी.
शिशा इकडे.
सर्वांनी पुढे या कृपया. या ठिकाणी उभा असणाऱ्या सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी पुढे यायचं आहे.
मॉब दिसेल ना. अरे इथं काय पळतंय जाऊ माणसाचं जिबीव ठेवते ती. हा, जिबीव ठेवते ती माणसं ही. असली आगोरी दिवाली.
एजी साहेब करा.
चला पुढे या ना बबन.
गाणं सिलेक्ट करतो.
15 सांगा लागतं बबनला एक शब्द. असं पुढे या ना थोडस.
शिवाय कसं कसं उभा राहतोय खाली?
हे आणि शूटिंग कोण काढते?
नाही ना, त्याला काय त्याच्यात आता.
शूटिंग कोण काढते? शूटिंग
बाबू खाली बघा.
काउंट डाऊन करायचा आहे 10 ते 1, त्यानंतर केक कटिंग होईल. माझा माईक तिथपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे मला या ठिकाणावरूनच करावं लागणार आहे.
करा करा
स्टार्ट करूया,
चला, करा करा चला.
स्टार्ट करूया. 10, सर्वांनी माझ्या मागे म्हणा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. धन्यवाद, धन्यवाद. परत एकदा अनन्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तिचं आयुष्य सुखाचं समाधानाचं भरभराटीचं जावो आणि पुढील तिच्या शैक्षणिक.